चलो वावी, चलो वावी, चलो वावी. स्वाभिमानी शेतकरी संघटना सिन्नर आणि सिन्नर तालुका दूध व्यावसायिक संघटना आयोजित भव्य दूध परिषद आणि शेतकरी मेळावा मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी दुपारी चार वाजता तालुक्यातील वावी येथील क्रांतीसूर्य महात्मा फुले सभागृह येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी आणि प्रदेशाध्यक्ष संदीप भाऊ जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली भव्य दूध परिषद आणि शेतकरी मेळावा संपन्न होणार असून तालुकावासीय आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विविध मागण्यांना पाठिंबा द्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. चलो वावी, चलो वावी, चलो वावी.
सोमवार दिनांक एक जुलै पासून देशभरात तीन नवे फौजदारी कायदे लागू करण्यात आले आहेत. यामुळे भारताच्या फौजदारी न्यायव्यवस्थेत मोठे बदल होणार आहे. तसेच जुने ब्रिटिशकालीन कायदे हे हद्दपार होणार आहेत. ब्रिटिशकालीन भारतीय न्याय संहिता, भारतीय सुरक्षा संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन नवे फौजदारी कायदे एक जुलै पासून देशात लागू होतील. हे कायदे ब्रिटिश काळातील आहेत. फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायद्यात मोठे बदल करण्यात आले असून हे तिन्ही नवे कायदे आधुनिक न्याय प्रणाली स्थापन करण्यात मोलाची भूमिका बजावणार आहेत. यात शून्य एफ आय आर, पोलिसांकडे ऑनलाईन तक्रार दाखल करणे आणि एस एम एसद्वारे समस्या पाठवणे यासारख्या सुविधा राहणार आहेत. या कायद्यामध्ये बरेच बदल करण्यात आले आहेत. राज्यघटनेत अंतर्भूत असलेले आदर्श लक्षात घेऊन या नव्या कायद्यांचा प्रभावीपणे वापर करण्यासाठी यंत्रणा तयार करण्यात आली आहे. नवीन कायद्याअंतर्गत खटला पूर्ण झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांच्या आत फौजदारी खटल्याचा निकाल दिला जाणार आहे. पहिल्या सुनावणीच्या साठ दिवसांच्या आत आरोप निश्चित केले जातील. बलात्कार पीडितेचा जबाब महिला पोलीस अधिकारी पीडितेच्या पालक किंवा नातेवाईकांच्या उपस्थितीत नोंदवतील. वैद्यकीय अहवाल सात दिवसात पूर्ण करणं अनिवार्य राहणार आहे. नवीन कायदे संघटित गुन्हे आणि दहशतवादी कृत्यांची वेगवेगळी व्याख्या तयार करण्यात आली आहे व्याख्या करण्यात आली आहे. राजद्रोहाच्या जागी देशद्रोह कायदा लावण्यात आला आहे. तसेच तपासणी आणि सर्व शोध आणि जप्तीच्या कारवाईंची व्हिडिओग्राफी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. महिला आणि बालकांविरुद्धच्या गुन्ह्याचा नवा अध्याय कायद्यात जोडला गेला आहे. यामध्ये लहान मुलांची खरेदी विक्री करणं हा जघन्य गुन्हा म्हणून वर्गीकृत करण्यात आला असून त्यासाठी कठोर शिक्षेची तरतूद आहे. अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार केल्यास मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची तरतूद करण्यात आली आहे.
म्हणूनच सोमवार दिनांक एक जुलै रोजी याबाबत सर्वांना माहिती व्हावी या उद्देशानं सिन्नर पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड उपविभागीय डॉक्टर निलेश पालवे, पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सिन्नर न्यायालयातील सरकारी अभियोक्ता श्री सुनील जोरवर, वकील संघटनेचे अध्यक्ष श्री सांगळे, वकील प्रतिष्ठित नागरिक पोलीस पाटील व पोलीस स्टेशनकडील पोलीस अधिकारी अंमलदार आदींच्या उपस्थितीत चर्चासत्र घेण्यात आलं. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सिन्नर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जे भारत सरकारने नवीन कायदे केलेले आहेत त्याची अंमलबजावणी आजपासून होते आणि या कायद्याचं माहिती सर्वसामान्य लोकांना असावी. तसंच जे समावेशक घटक आहेत, जे पोलीस पाटील, त्यांनासुद्धा या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं आणि या नवीन कायद्याची जी अंमलबजावणी आहे ती लोकांपर्यंत पोहोचावी, त्याचा प्रसार व्हावा, यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सिन्नर पोलीस स्टेशनने हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे मी सिन्नर पोलीस स्टेशनचे सिन्नर वकील संघातर्फे आभार मानतो.
नवीन कायदे अंमलात येत असून त्या निमित्ताने सिन्नर पोलीस स्टेशनने सदर कार्यक्रमा सदर कायद्यासंदर्भात जे काही कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमा त्या कार्यक्रमातून पब्लिकला म्हणजे जनतेला एक मॅसेज जाणार आहे की सदरचे कायदे म्हणजे सायन कायदे आजपासून अंमलात येत आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व जनतेने देखील ह्या कायद्यांच्या अनुषंगाने अनुपालन करायचे आहे. तसेच आजचा जो कार्यक्रम या सिन्नर पोलीस स्टेशनने ठेवला त्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतोय.
आज सिन्नर पोलीस स्टेशनला नवीन कायद्याच्या संदर्भानं एक चर्चासत्र आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं. सदरच्या चर्चासत्राला बार कौन्सिलचे चेअरमन आणि सदस्य, सरकारी वकील, पोलीस पाटील, शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचा हेतू एवढाच आहे की आजपासून नवीन कायदे भारत सरकारचे या ठिकाणी त्यांची अंमलबजावणी सुरू होती आणि त्या नवीन कायद्यामधील बदल आणि सकारात्मक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचा प्रसार करणं हा याच्या पाठीमागचा उद्देश होता आणि तो चांगल्या पद्धतीने सफल झाला असं मला वाटतं.